नमस्कार, मी अरुण मोडक. Aawaaj Midiachaa माध्यमातून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2018च्या निवडणुकीमध्ये आपण इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहोत. आपल्यासोबत आहेत सौ सविता दादासो मदने. हे वार्ड क्रमांक 19साठी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक आहेत.
नमस्कार, मी सविता दादासो मदने, वांडलेसवाडीमध्ये राहते. मी वार्ड नंबर 19 मधून इच्छुक उमेदवार आहे.
नमस्कार मॅडम, आपलं पूर्ण नाव जरा सांगू शकता?
माझं पूर्ण नाव सविता दादासो मदने.
आपलं शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण BA D.Ed झालेलं आहे.
बरं
इंग्लिशमधून मी D.Ed केलेलं आहे. BA इंग्लिशमधून पूर्ण केलेलं आहे.
बरं, पूर्ण केले. आज तुम्ही मला सांगा, कोणत्या पक्षाकडून तुम्ही तिकीट मागितले
मी भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून तिकीट मागत आहे.
मागित आहे? आज मला सांगा की तुम्ही 19 प्रभागामधून तुम्ही आता हा तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून तुम्ही मागणी करताय. आज मला सांगा, तुमच्या प्रभागाची पूर्ण तुम्हाला माहिती आहे का?
हो, मला माझ्या प्रभागामधील पूर्ण माहिती आहे.
मग कशा पद्धतीने तुम्हाला माहिती आहे तुम्ही सांगू शकताय?
कशा पद्धतीनं म्हणजे आमच्या प्रभागामध्ये किती लोकसंख्या आहे, त्याशिवाय काही घरं कशी आहेत, काही घरं कशी आहेत, किती लोकसंख्येतील लोक एकदम किती लोकसंख्या म्हणजे आपल्या प्रभागातील किती लोक हे गरीब आहेत, सामान्य वर्गातील लोक किती आहेत आणि उच्च वर्गातील किती लोक आहेत हे मी सांगू शकते.
आवाज मोठा. बरं, सांगू शकताय. आज मला सांगा, तुम्ही मला सांगितलं की बाबा तुमच्या वार्डामध्ये आता 4 वार्ड जोडले गेले, कोणकोणते वार्ड जोडले गेले बोला.
हो. आमच्या प्रभागामध्ये आमचा वार्ड नंबर आहे तो पूर्वी 24 नंबर वार्ड होता, आता तो 19 नंबर वार्ड झालेला आहे.
हां, 19 नंबर वार्ड झाला आहे.
मध्ये पूर्वीचे 23, 24 आणि 25 हे 3 वार्ड एकत्र येऊन 19 नंबरचा वार्ड तयार झालेला आहे.
हां, बरं, मला सांगा की तुमची राजकीय पार्श्वभूमी तुम्ही मला थोडक्यात सांगा.
राजकीय पार्श्वभूमी सांगायची झाली तर आमच्या सन 2008 आणि 2013मध्ये जे इलेक्शन झालं होतं, 2008मध्ये माजी नगरसेविका राणी मोरे या निवडून आल्या होत्या. त्या निवडून येण्यामध्ये आमच्या कुटुंबाचा सिंहाचा वाटा आहे.
बर.
त्यानंतर 2013मध्ये जे इलेक्शन झालं, त्या 2013मध्ये ज्या आत्ता नगरसेविका आहेत सौ प्रियंका सुरेश बंडगर, त्यांना निवडून आणण्यामध्ये माझा तसेच आमच्या घरच्यांचाही सिंहाचा वाटा आहे.
काय नाव? बंडगर. बर. बर.
वेगवेगळ्या ठिकाणी भाषणं करणे, इवन त्यांना तिकीट मिळवून देण्याच्या वेळी जे भाषण केलेलं होतं त्यामध्ये आम्ही त्यांना चांगला सपोर्ट केला होता.
बर. म्हणजे म्हणून तुम्हाला ती राजकीय पार्श्वभूमी तुम्हाला कळायला लागली.
हं, हं.
घर टू घर
त्यामुळं आम्हाला विभागातील सगळ्या गोष्टींची माहिती आहे, जाणीव आहे.
म्हणजे कसं बोललं जातं, कुणाला कसे प्रश्न विचारले जातात, नागरिक काय बोलतात, तुम्हाला काय काय नागरिक बोलतात, तुम्ही जे त्यावेळेस जेव्हा जात होता त्यावेळेस तुम्हाला नागरिक काय काय बोलत होते?
हां, हां. त्यावेळेस असंच की आम्हाला आता तुम्ही मत मागायला येताय, परंतु आमच्या गरजा पूर्ण केल्या पाहिजेत.
हां.
म्हणजे लोकांची अशी अपेक्षा आहे की मत देतो.
हां.
मतदार राजा असं म्हणतो की आम्ही मत देतो, पण आमच्या मनासारखी कामं आम्हाला करून द्या.
हां.
ते म्हणतात की आमच्या घरातली कामं करा असं म्हणत नाही, पण आमच्या विभागातील गरजा आहेत त्या पूर्ण करून द्या.
बर. बर. म्हणजे नागरिक सुविधा मागण्याचा त्यांचा पूर्णपणे हक्क आहे, तोच मागतात.
हक्क आहे. तो त्यांचा हक्क आहे आणि तो ते मागतात आणि तो पुरेपूर त्यांना द्यावा असं मला वाटतं.
बर. बरोबर आहे. म्हणजे म्हणूनच ते नगरसेवक प्रत्येक घराघरात जातात आणि नगरसेवक त्या त्यांची मागणी करतात मताची. बरोबर आहे का?
आत्ता एक इच्छुक उमेदवार म्हणून आम्ही जेव्हा घर टू घर जातो आणि लोकांच्या भेटी घेतो, त्यामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये इच्छुक असलेले विनायक सिंहासने सर, संजय कुलकर्णी सर आणि मी स्वतः सविता मदने.
हां. बर.
आम्ही जेव्हा घरोघरी जातो तेव्हा बऱ्याच लोकांच्याकडून आम्हाला असं येतं की तुम्ही मत मागायला येता, पण आमच्या या या सुविधा आहेत त्या आम्हाला सुविधा द्या. आत्ता आमच्या प्रभागामध्ये जेव्हा आम्ही घर टू घर जातो लोकांना भेटायला, तेव्हा लोक असं म्हणतात की कंटेनर आहेत ते वेळच्या वेळी उचलले जात नाहीयेत.
बरोबर.
जी गटरीची कामं आहेत त्यामध्ये गटरी वेळच्या वेळी काढल्या जात नाहीयेत, औषधाची फवारणी होत नाहीये, कंटेनरमधला कचरा हा वेळच्या वेळी न काढल्यामुळं कुत्री वगैरे तिथं ते अस्ताव्यस्त कचरा करतात, त्यामुळे तो लोकांना त्रास होतोय.
बर. बर. बरोबर. बर.
या ज्या लोकांच्या उणीव आहेत पूर्ण न झालेल्या, त्या आम्हाला जेव्हा सांगतात तेव्हा मला असं वाटतं की आपण एक नगरसेवक झाल्यानंतर त्यांच्या या तक्रारी पुढच्या इलेक्शनपर्यंत त्यांनी कुणालाही न सांगितल्या नाही पाहिजेत, असं मला वाटतं.
बर. बरोबर. म्हणजे तुम्हाला म्हणजे कळायला लागले की बाबा तिथे मत मागायला गेल्यानंतर, मतासाठी नमस्कार करायला गेल्यानंतर काय काय लोक सुविधा सांगतात, ते काय घरचं काम सांगत नसतात.
हां. नाही, नाही, वैयक्तिक फक्त त्यांचा जो हक्क आहे तो ते मागतात आणि तो आपण त्यांना दिलाच पाहिजे असं मला वाटतंय.
आज मला सांगा, तुम्ही शिक्षणाच्या माध्यमातून तुम्ही मला सांगितलं, शिक्षण कोणत्या पद्धतीने तुम्ही कुठं कुठं शिकवता?
मी 2010मध्ये माझं D.Ed complete झालं. मी गुलाबराव पाटील कॉलेज मिरज इथं माझं इंग्लिशमधून D.Ed complete केलं. D.Ed complete केल्यानंतर मी Appasaheb Birnale CBSE school Sanjay Nagar या स्कूलमध्येही ज्ञानार्जनाचं काम केलं.
बर.
त्यानंतर मी MTS society वालचंदचं, जे विश्रामबाग एरियामध्ये आहे, त्या एरियामध्येही मी मुलांना शिक्षणाचं काम केलं आहे.
बर बर.
त्याचप्रमाणे little flower English medium school ही उमदीची संस्था आहे.
कुठली?
उमदी.
बर.
त्या संस्थेतसुद्धा मी शिक्षक म्हणून काम केलेलं आहे.
कोणतं माध्यम शिकवता? मराठी?
मी इंग्लिश माध्यम म्हणून शिकवते.
हां.
इंग्लिश माध्यमच्या स्कूलमध्येच मी शिकवलेलं आहे.
बर.
त्याशिवाय स्वखुशीनं आमच्या विभागातील ZP school Walneswadi या विभागातल्या शाळेमध्येही मी स्वखुशीने एक वर्ष ज्ञानार्जनाचं काम केलं आहे आणि ती मराठी माध्यमाची शाळा आहे.
बर. हां, म्हणजे त्या माध्यमातून तुम्हाला म्हणजे पूर्णपणे पालक ओळखत असतीलच.
हां, त्यामुळं मला त्या विभागातले पालक सगळे ओळखतात. त्याशिवाय त्यामध्ये काही मुलं अशी आहेत की त्यांची परिस्थिती नाही आहे शिक्षणाची, परिस्थिती नसल्यामुळे ते शिकू शकत नाहीत.
बर बर.
अशी मुलं मला झेडपीच्या स्कूलमध्ये जाणवली की आई-वडील गरीब परिस्थिती असल्यामुळे दिवसभर कामाला जातात, त्यामुळे मुलांना ते घरातच थांबायला सांगतात.
बर.
अशा मुलांना वगैरे आम्ही बोलवून वगैरे शिकलं पाहिजे, शाळा शिकली पाहिजे, असं मुलांना घरोघरी पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे शिक्षणाचं ज्ञान घराघरापर्यंत. बरं, हे तुम्ही सगळं सांगितलं, पण मला सांगा की बाबा तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये जे आता अहिल्याबाई देवी होळकरचे जे आता मोठं स्मारक उभा केलं आहे, त्यामध्ये तुमचं म्हणजे तुमचा काय भाग आहे का?
अहिल्याबाई होळकर जयंती हे करण्यामागं आमच्या घरच्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्याशिवाय माझे दोन्ही पुतणे आहेत, ते अहिल्याबाई होळकर जयंतीमध्ये अध्यक्ष म्हणून ते बघतात.
बर.
मोठा पुतण्या आहे तोही अध्यक्ष म्हणून काम करतो, छोटा आहे तो पण दुसऱ्या एका मंडळामध्ये अध्यक्ष म्हणून काम बघतो. त्यावेळी आम्ही आमच्या घरच्यांचा सगळ्याचाच त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. मी सुद्धा ही अहिल्याबाई होळकर जयंतीला अहिल्याबाई होळकरांचं जे कार्य आहे ते लोकांच्यापर्यंत भाषणाच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर. प्रयत्न केला म्हणजे त्या त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला लोक ओळखतात, तुम्हाला प्रभाग तुम्हाला पूर्णपणे जाणीवपूर्वक म्हणजे नव्हे पूर्णपणे नावानिशी ओळखत असेल.
हां, म्हणजे ओळख. हो हो.
आज मला सांगा की बाबा तुमचा हा प्रभाग तुम्ही सांगितलं की राजकीय पार्श्वभूमी सांगितली, नंतर तुम्हाला सांगतो तुमची शैक्षणिक स्थिती सांगितली, पण मला सांगा तुमचं घरगुती म्हणजे तुमचे जे मिस्टर आहेत ते तुम्ही मिस्टर काय करतात?
माझे मिस्टर, आमचं विष्णूंना फळ मार्केटला फ्रूटचा बिझनेस आहे, तर ते पण बघतात.
बर.
त्याशिवाय ते LIC agent आहे.
बर.
त्याशिवाय सदाशिव शेगाव संस्थेमध्ये पिग्मी एजंट म्हणून पण ते काम करतात.
म्हणजे या माध्यमातून तुमच्या मालकांच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला पूर्णपणे प्रभागाची माहिती आहे.
माहिती आहे. आणि पूर्वीचे नगरसेवक जे आपले होऊन गेले, प्रियांका बंडगर आणि राणी मोरे, या इलेक्शनमध्ये माझ्या मिस्टरांचा सिंहाचा वाटा होता.
हां हां.
ते तिथे हिरिहिरीनं होता. तिथली बरीच कामं ते काळजीपूर्वक बघत होते. त्यामुळे राजकारणामध्ये काय केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीनं निवडणूक केली पाहिजे याची त्यांना पूर्ण माहिती आहे.
हां, म्हणजे तुम्हालाही माहिती आहे त्याबरोबर.
हो, त्यांच्याबरोबर मलाही माहिती आहे.
बरं, स्टॉप. अशा प्रकारे आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं की पूर्णपणे त्यांच्या सामाजिक कार्याचा आढावा व राजकीय पार्श्वभूमी आपण त्यांच्याकडून जाणून घेतली. आता आपण जाणून घेणार आहोत की त्यांनी त्या ज्या प्रभागामध्ये राहतात त्या भागाचे जे विद्यमान नगरसेवक आहेत ते सांगतात की बाबा या प्रभागासाठी मी जवळजवळ 9 कोटी रुपये खर्च केलेले आहेत, त्या माध्यमातून त्यांनी भरपूर काम केलं असं त्यांचं सांगतात. त्यावर तुमचं मत काय?
जर ते असं म्हणत असतील 9 कोटी रुपये खर्च केले, तर 9 कोटी रुपये ही जी रक्कम आहे ही फार मोठी रक्कम वाटते. या रकमेच्या मानानं आमच्या विभागामध्ये काही सुधारणा झालेली नाही.
बरं, म्हणजे तुम्ही जेव्हा आता तिघंजण जेव्हा फिरताय त्यावेळी तुम्हाला लोक सांगतात का, काय काय सांगतात की बाबा रस्त्याच्या बाबतीत काय सांगतात, नंतर बाबा गटराच्या बाबतीत काय सांगतात, पाण्याच्या बाबतीत काय सांगतात, तर ते सांगू शकताय?
जेव्हा ST colony वगैरे या विभागामध्ये जेव्हा मी फिरलो त्यावेळी बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की आम्हाला आमच्या विभागामध्ये मेन जो मुख्य प्रश्न आहे तो पाण्याचा. पाणी ही अन्न वस्त्र निवारा यामध्ये पाणी ही सुद्धा माणसाची मुख्य गरज आहे आणि त्यांची ती मुख्य गरज लोकांना मिळत नाहीये, त्यामुळे लोक फार तळमळतात की पाणी हे आम्हाला वेळच्या वेळी मिळत नाहीये. पूर्वी 2 तास देत होते, त्यावरून 1.5 तास केले, 1.5 तासावरून ही पाण्याचा सप्लाय जो आहे तो अत्यंत कमी प्रेशरचा आहे, कमी दाबाचा आहे, त्यामुळे लोकांची ती गरज पूर्ण होत नाही, लोक तळमळतात.
कमी दाबानं, हां, कमी दाबाचा आहे. म्हणजे लोकांची, म्हणजे तुम्हाला, तुम्ही जर समजा महानगरपालिकेमध्ये निवडून गेल्यानंतर तुम्ही पहिलं काम काय करणार असाल तर तुम्ही महिला आहात म्हणून तुम्हाला विचारतो.
एक महिला आहे, घरचं काम काय असतं हे मला चांगलं माहीत आहे, कारण घरातल्या प्रत्येक कामासाठी महिलेला पाण्याची गरज आहे आणि पाण्याशिवाय महिला काही करू शकत नाही. मी जर नगरसेवक झाले तर मी पहिल्यांदा माझ्या विभागातील सर्व लोकांना 24 तास पाण्याची सुविधा कशी करता येईल यासाठी प्रयत्न करेन.
स्वच्छ आणि मुबलक पाणी.
स्वच्छ आणि मुबलक पाणी लोकांना देण्याचा मी प्रयत्न करेन.
कट. आज तुमच्या प्रभागामध्ये जे आज वार्ड क्रमांक 19 मध्ये जे तो आता प्रभाग पडला आहे त्या प्रभागामध्ये रस्त्याची अवस्था काय आहे?
आता जो प्रभाग आत्ता जो ते पूर्वीचा जो जुना 23, 24, 25 हा एकत्र आता जो 19 नंबरचा वार्ड पडलेला आहे, या वार्डामध्ये जे आमच्या वांडलेसवाडीमधले जे रस्ते आहेत ते पूर्वीच्या नगरसेविका राणी मोरे यांच्या काळामध्ये मंजूर झालेले जे रस्ते होते ते रस्ते थोडेफार पूर्ण करून घेण्यात आलेले आहेत.
मोठ्यांदा बोला.
नवीन रस्ते असे काही आमच्या ह्याच्यामधून आत्ता झालेले नाही आहेत आणि जे सुधीर दादा गाडगीळ यांच्या फंडातूनच ते झालेले आहेत.
हां.
उदाहरण सांगायचं म्हणजे आमच्या वानलेसवाडीमधलं स्वामी कलेक्शन जे आहे त्याच्या साईडचा जो रोड आहे तो आमदार फंडातूनच केलेला आहे.
बर
त्याशिवाय हनुमाने टेलर्स म्हणून एक दुकान आहे आमच्या तिथं कपड्याचं, त्याच्या साईडचा जो रस्ता आहे तोही आमदार फंडातून झालेला आहे.
बर.
त्याशिवाय कुंभारमळ्यातले बरेच रस्ते हे आमदार फंडातून मंजूर करून घेतलेले आहेत.
आहे. आज मला सांगा की बाबा तुमच्या प्रभागामध्ये बरेच ओपन स्पेस आहेत आणि तिथं सांगितलं जातं की ते नगरसेवक सांगतात, म्हणजे आम्ही सर्वे केल्याप्रमाणे मीडियाच्या माध्यमातून जो सर्वे केला आहे त्यात सांगितलं जातं की बाबा उद्यानं उभा केले आहेत, नाना नानी पार्क उभा केले, खेळासाठी बाबा ग्राउंड उभा केले, वाचनालय उभा केले, तर त्याबद्दल तुमचं मत काय?
आता उद्यानाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आमच्या वानलेसवाडीमध्ये बरेच ओपन पीस आहेत, पण एकही उद्यान नाही. आणि नगरसेवकांना सुद्धा आम्ही वेळोवेळी म्हणजे बऱ्याच वेळा विनंतीही केली होती की आपल्या विभागामध्ये एखादं उद्यान असावं, मुलांना खेळण्यासाठी एखादं ग्राउंड असावं, पण नगरसेवकांनी आमची पूर्तता केलेली नाहीये.
बर.
एकही नाहीये आमच्या विभागामध्ये गार्डन नाहीये किंवा नाना नानी पार्क हे एक आहे, ते ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये एक आहे ते.
बरं.
त्याशिवाय इतर कोणतेही गार्डन किंवा क्रीडांगण आमच्या विभागातील नगरसेवकांनी केलेलं नाही.
केलं नाही. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की त्यांनी जी काय आश्वासनं दिले तर ते आश्वासन दिलेली ते आहेत त्यातून पूर्तता केलेली नाही आहे,
नाही आहे. जर ते असं म्हणत असतील की आम्ही विभागातील
पूर्तता केली आहे कामाची.
पूर्तता केलेली आहे, म्हणजे आमच्या विभागामध्ये आम्ही गार्डन वगैरे केलेले आहे, तर नाही केलेलं. आमच्या वालनेसवाडीमध्ये एकही गार्डन नाही आहे, एकही उद्यान नाही आहे किंवा असं झाडांचं सानिध्य असं निसर्गरम्य करून दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी वृद्ध माणसं जाऊन आश्रय घेतील संध्याकाळी 6च्या वेळेत वगैरे, तर असं काही.
तुमच्या या प्रभागामध्ये 19 नंबर प्रभागामध्ये जी आता गार्डनची अवस्था काय आहे, की लहान मुलांसाठी खेळण्यासाठी जी काही उपयोगा शेखर इनामदार साहेबांनी जे केलं होतं त्याची अवस्था काय?
माननीय शेखर इनामदार साहेबांनी चाणक्यपुरी येथे लहान मुलांच्यासाठी खेळणी उभारणी केली होती आणि अत्यंत चांगल्या पद्धतीची ती खेळणी होती.
बरं.
मुलं त्या खेळण्यांचा उपयोग करून मुलांचं मनोरंजन होत होतं, मुलं चांगली खेळत होती. पण अलीकडच्या काळामध्ये नगरसेवकांनी त्यांचे वेळोवेळी लक्ष देखभाल न दिल्यामुळं सध्या ती बंद अवस्थेमध्ये आहे.
म्हणजे तुम्हाला बरं, तुम्ही मला सांगा की तुम्ही जर समजा नगरपालिकेत निवडून गेला तर तुमची भूमिका काय असणार त्यावेळेस?
आता माझी भूमिका एक नगरसेवक झाल्यानंतर जर माननीय शेखर इनामदार साहेबांनी खेळणी उभा करून दिलेली आहेत तर त्याची आपण काय केली पाहिजे, वेळच्या वेळी देखभाल करून ती जर नादुरुस्त असतील तर ती दुरुस्त करून मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध करून दिली जातील.
बरोबर. म्हणजे तुम्ही रस्त्याबाबत बोलला, खेळण्याच्या बाबतीत बोलला, नंतर परत तुम्हाला सांगतो तुमच्या गार्डनबद्दल बोलला, म्हणजे जे ओपन स्पेसचा पूर्णपणे तुम्ही उपयोग करणार आहात.
हो, मी ओपन स्पेसचा पूर्ण उपयोग करून घेणार आहे. आणि विशेष म्हणजे माझं एक स्वप्न आहे, एक मला समाजसेवेची पहिल्यापासून आवडच आहे.
बोला. हां.
आमच्या वाडलेसवाडी विभागामध्ये एकही बगीचा नाही आहे किंवा वृद्धांसाठी आश्रय घेण्यासाठी ठिकाण नाही आहे, तर एखाद्या त्या ओपन स्पेसमध्ये वृद्ध लोकांनी आश्रय घेण्यासाठी मी नक्कीच त्यांच्यासाठी प्रयत्न करेन.
वाचनालय म्हणा.
एखादं वाचनालय किंवा हे आश्रय घेण्यासाठी बाबा थोडंसं निसर्गरम्य वातावरण तिथे निर्माण करण्याचा प्रयत्न करेन.
ओके. अशा प्रकारे त्यांनी म्हणजे पूर्णपणे त्यांच्या प्रभागाची पूर्णपणे माहिती सांगितली. आज हे सगळं करत असताना मी त्यांना एक जाता जाता प्रश्न विचारतो की आज या त्यांच्या भागामध्ये त्यांनी रस्ते वगैरे सगळं केल्याबद्दल सगळं सांगितले, त्याबद्दल रस्त्याबद्दल तुम्हाला लोकांनी, तुम्ही जेव्हा मत मागायला जाता तेव्हा तुम्हाला त्या लोकांनी त्यांनी सांगितलं असेलच, सांगितले, त्याबद्दल मी तुम्हाला एक आणखीन एक सल्ला विचारतो की बाबा जर तुम्ही येत्या महानगरपालिकेमध्ये तुम्ही निवडून गेलात तर तुम्हाला ही चांगली संधी मिळाल्यानंतर त्याचं संधीचं सोनं तुम्ही करणार आहात, हे नक्कीच आहे.
हो, सांगितलं.
पण हे काम करत असताना की तुम्हाला सामाजिक कार्याची आवड केल्याचं तुम्हाला एक चांगल्या प्रकारे एक आनंद लाभणार आहे. आता तुम्हाला एक जाता जाता आज तुम्हाला सांगतो, तुमच्या भागामध्ये काही बाजार भरतात, त्या बाजार म्हणजे मोठे मोठे बाजार भरतात, त्या बाजाराच्या ठिकाणी महिलांसाठी सार्वजनिक सुविधा केंद्र जे उभा केले गेले ते नगरसेवक सांगतात की आम्ही केलं, त्याबद्दल तुमचं मत काय?
हो.
माझं त्याबद्दल मत असं आहे की हे जे नगरसेवकांनी उभा केलं असं नगरसेवक म्हणतायत, तर हे नगरसेवकांनी उभा केलेलं नाहीये. कारण हे केंद्रातून जो आलेला निधी आहे त्या निधीचा उपयोग करून ते शौचालय करण्यात आलेलं आहे.
हां, म्हणजे ते स्वतःच्या नावावर ओढून घेत आहेत की बाबा मी ह्या निधीतनं खर्च केला आहे.
हां, कारण हे केंद्रातून आलेल्या निधीतून हे केलेलं आहे आणि हे काय नगरसेवकांच्या निधीतून केले.
आज मला सांगा की तुमच्या या प्रभागामध्ये बरेच नाले आहेत, नंतर उघड्या गटारे आहेत, त्याबद्दल तुमची संकल्पना काय असणार आहे?
हे जे नाले आहेत आणि ह्या ज्या गटारी आहेत या पूर्णपणे बंदिस्त असाव्यात असं मला वाटतं.
हां.
कारण या गटरीमधला जो कचरा असतो किंवा त्या गटरी वेळोवेळी साफ न केल्यामुळं दुर्गंधी पसरते आणि या दुर्गंधीचा डेंग्यू, मलेरिया यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होऊन त्याला आपल्या विभागातील लोकसंख्या बळी पडू शकते.
बरं.
त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा मी हे बंदिस्त असावं असं मला वाटतं, जेणेकरून लोक या रोगराईला वगैरे बळी.
हां.
घर टू घर जातो तेव्हा ST कॉलनीमध्ये आवर्जून 1-2 घरात तर असा प्रश्न उभारला की तुम्ही मतं मागायला येता, पण पहिला प्रश्न आमचा की मोकाट कुत्री बंद केली पाहिजेत. त्यांचा बंदोबस्त महानगरपालिकेद्वारे करण्याचा मी प्रयत्न करेन.
ओके. अशा प्रकारे Aawaaj Midiachaa माध्यमातून आपण त्यांच्या खास मुलाखती आपण या Aawaaj Midiachaa माध्यमातून आपण घेत आहोत. त्यांच्याकडून पूर्णपणे जाणकारी आपण त्यांच्याकडून करून घेतली. आज मला सांगा की हा Aawaaj Midiachaa माध्यमातून तुमची जी खास मुलाखत आपण इथे घेतली स्टुडिओमध्ये, ती तुम्हाला संकल्पना कशी वाटली?
मला ही संकल्पना खूप आवडली, कारण या Aawaaj Midiachaa माध्यमातून आम्ही एक इच्छुक उमेदवार म्हणून मी उभी असताना माझ्या मनातील भावना जेव्हा मी एखाद्या विभागामध्ये उभारून जरी माझ्या भावना सांगायला गेले तर त्या विभागातील लिमिटेड लोकांपर्यंत पोहोचल्या असत्या, पण या Aawaaj Midiachaa माध्यमातून माझ्या मनातील ज्या भावना आहेत त्या सर्वांच्यापर्यंत पोहोचतात.
माध्यमातून हां.
त्यामुळे मला खूप मी या बाबतीत Aawaaj Midiachaa आभारी आहे.
नमस्ते.
नमस्ते.